काँग्रेस सोलापूर शहर मध्य आडम मास्तरांसाठी सोडणार की प्रणितींचा उत्तराधिकारी शोधणार? सोलापूर लोकसभा मतदारसंघातून आमदार प्रणिती शिंदे या 74,000 मतांच्या फरकांनी विजयी झाले आहेत. त्यामुळे सोलापूर शहर मध्य मतदारसंघातील त्यांचा उत्तराधिकारी कोण याची चर्चा आता सुरू झाली आहे. लोकसभा निवडणुकीच्या वेळी मार्क्सवादी कम्युनिस्ट पक्षाचे माजी आमदार नरसय्या आडम मास्तर यांनी केलेला दावा खरा असेल तर काँग्रेस पक्ष सोलापूर शहर मध्य मतदारसंघ आडम मास्तरांसाठी सोडणार का, असा सवाल उपस्थित होत आहे. सोलापूर लोकसभा मतदारसंघातून काँग्रेसच्या उमेदवार प्रणिती शिंदे यांनी भाजपच्या विजयाची हॅट्रिक रोखताना आमदार राम सातपुते यांचा दणदणीत मतांनी पराभव केला. लोकसभा निवडणुकीच्या वेळी मार्क्सवादी कम्युनिस्ट पक्षाचे माजी आमदार नरसय्या आडम यांनी इंडिया आघाडीचा घटक पक्ष या नात्याने काँग्रेसला पाठिंबा दिला होता. पाठिंब्यासाठी खुद्द प्रणिती शिंदे ह्या आडम मास्तर यांच्या कार्यालयात गेल्या होत्या. सोलापूर लोकसभा मतदारसंघातून काँग्रेस पक्षाला पाठिंबा देताना माजी आमदार आडम यांनी सोलापूर शहर मध्य मतदारसंघ विधानसभेला मार्क्सवादी कम्युनिस्ट पक्षाला सोडण्यात यावा अशी मागणी केली होती. त्याबाबत माकपचे सचिव सीताराम येचुरी आणि माजी केंद्रीय गृहमंत्री सुशील कुमार शिंदे यांच्यात चर्चा झाली आहे. त्या चर्चेत काँग्रेस पक्षाने सोलापूर शहर मध्य मतदारसंघ माकपला सोडण्याचे मान्य केले आहे असा दावा केला होता. मात्र काँग्रेसकडून त्यावर कोणतेही भाष्य करण्यात आले नव्हते. प्रणिती शिंदेच्या विजयानंतर आता सोलापूर शहर मध्य मतदारसंघाचा विजय पुन्हा चर्चेत आला आहे. विधानसभा निवडणुकीला अवघ्या काही महिन्यांचा अवधी आहे. लोकसभा निवडणुकीतील यशाची पुनरावृत्ती करण्यासाठी महाविकास आघाडीला पुन्हा एकत्रितपणे मतदारसंघाच्या वाटपाचा मुद्दा सोडवावा लागणार आहे. खुद्द माजी आमदार आडम मास्तर यांनी काही दिवसांपूर्वी पक्षाच्या कार्यक्रमात याबाबतचे सूतोवाच केले होते. काँग्रेस आपल्याला सोलापूर शहर मध्य मतदारसंघ सोडेल या भ्रमात राहू नका. या मतदारसंघातून आपल्याला स्वबळावर निवडणूक लढवायची आहे, असे त्यांनी कार्यकर्त्यांना उद्देशून स्पष्टपणे सांगितले होते. काँग्रेसकडून या मतदारसंघातून निवडणूक लढवण्यासाठी अनेक जण इच्छुक आहेत. काँग्रेसमध्येच उमेदवारीसाठी मारामारी असताना शिंदे सोलापूर शहर मध्य माकपला खरंच सोडणार का, असा प्रश्न आहे. माकपकडून माजी आमदार आडम मास्तरी उमेदवार असतील, मात्र काँग्रेसमध्येच उमेदवारीसाठी मारामारी असताना हक्काचा मतदारसंघ ते आडमांना सोडतील का याची चर्चा रंगली आहे. सोलापूर शहर मध्य मतदारसंघाबाबत काँग्रेस पक्षाकडून अद्यापपर्यंत तरी कोणतेही भाष्य करण्यात आलेले नाही. एमआयएमचेही शहर मध्यकडे लक्ष. लोकसभा निवडणुकीत भाजपनेही या मतदारसंघात काँग्रेसच्या बरोबरीने मते घेतली आहेत. त्यामुळे भाजप ही जागा लढवणार की मागील निवडणुकीप्रमाणे मित्रपक्षाला सोडणार याची उत्सुकता असणार आहे. मतदारसंघातील बहुसंख्य मुस्लिम समाज लक्षात घेऊन एमआयएमचेही शहर मध्यकडे लक्ष असणार आहे. एमआयएमने यापूर्वी या मतदारसंघातून निवडणूक लढवलेली आहे, त्यामुळे ते पुन्हा एकदा चाचपणी करण्याची शक्यता आहे.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.